पुढची बातमी आहे नाशिककरांच्या चिंतेत भर घालणारी. नाशिककरांना येत्या आठवड्याभरात पाणी कपातीच्या संकटाला तोंड द्यावं लागण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण Nashik शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसानं दडी मारल्यानं Nashik महापालिकेला जलसंपदा विभागानं पत्र लिहून पाणी काटकसरीनं वापरावं अशा सूचना केलेल्या आहेत. अतिरिक्त पाणी वापरल्यास दंडात्मक दरानं पालिकेला पाणी घ्यावं लागेल असा इशारा सुद्धा जलसंपदा विभागानं या पत्रात केलेला आहे. आणि याच विषयी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता सागर शिंदे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ यांनी.
सर, नेमकं आपल्या विभागाने महानगरपालिकेशी पत्रव्यवहार केला आहे, नेमकं त्या पत्रात आपण काय म्हटलंय, का असं उल्लेख करावा अशी गरज का पडली?
गंगापूर धरण साधारणतः five point six six T M सीचं आहे. सध्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस नसल्या कारणामुळे आपल्याला आता सध्या गंगापूर धरणामध्ये one point nine T M C पाणी आहे. मागच्या वर्षी साधारणतः नऊ दहा जुलैचा जर विचार केला तर साधारणतः आपल्याकडे two point seven T M C पाणी होतं. म्हणजे आता आपण आठशे नऊशे एम सी एफ टीचा शॉर्टफॉल आहे. त्यामुळे एक अलार्मिंग सिच्युएशन म्हणा किंवा एक प्रिकॉशनरी मेजर्स म्हणा, त्यामुळे आम्ही एन एम सीला असं पत्र दिलेलं आहे की सध्या पाणलोट क्षेत्रात पाऊस कमी आहे, जे काय one point nine T M C पाणी आहे त्याचा आपण काटकसरीनं योजनाबद्ध वापर करा.
सर, खरं तर गेल्या वर्षी हे धरणामध्ये किती पाणी होतं आणि त्या तुलनेमध्ये आता सध्या किती तुटवडा निर्माण झाला आहे आणि काय अपेक्षित आहे आपल्याला, पाऊस कधीपर्यंत पडेल आणि या संदर्भातलं काही नियोजन वेगळं?
गेल्या वर्षी आपल्याला मी मगाशी बोललो तसं two point seven T M C पाणी होतं, आता one point nine T M C पाणी आहे. म्हणजे साधारणतः एक साधारणतः आठशे नऊशे एम सी एफ टी पाणी कमी आहे. साधारणतः पावसाचा जर पॅटर्न बघितला तर साधारणतः मागच्या वर्षी पण साधारणतः एक पंधरा जुलैनंतरच मान्सून सेट झाला होता. तर एक प्रिकॉशनरी मेजर्स म्हणून आम्ही एन एम सीला सांगितलेलं आहे one point nine T M C जे काय पाणी आहे उपलब्ध राईट ना त्याचा आपण एक योजनाबद्ध प्लॅनिंगप्रमाणे वापर करावा.
सर, गंगापूर धरणाचा एकूण पाण्याचा कोटा किती आहे आणि त्यामध्ये महानगरपालिकेचं आरक्षण किती आहे आणि त्यांच्या जितकं आरक्षण आहे त्यापेक्षा अधिक पाण्याचा वापर त्यांनी केला आहे का किंवा त्यांच्या आरक्षणाचा जेवढा कोटा आहे तो संपला आहे का?
गंगापूर धरणामध्ये जे कपॅसिटी आहे ते five point six T M C आहे, त्यातलं three point five T M C पाणी नगरपालिकेसाठी आरक्षित आहे. आता जे काय मागचं सिंचन वर्ष होतं ते आता हे तीस तीस जूनला संपलेलं आहे. नवीन सिंचन वर्ष एक जुलैपासून चालू झालेलं आहे. जो काय आरक्षणपेक्षा जास्त पाणी वापर होतो त्यावरती आपण जे काय एम डब्ल्यू आर आरचे जे काय गाईडलाईन्स आहेत त्यामुळे आपण ती दंडनीय आकारणी करतो. पण आता सध्या जो विषय आपला प्रिकॉ महत्त्वाचा आहे की सध्या धरणामध्ये पाणीसाठा कमी आहे, जो काय पाणीसाठा आहे तो तुम्ही काटकसरीनं प्लॅनिंगप्रमाणे वापरावा.
हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, news eighteen Lokmat, Nashik.
बातमी आणि बरंच काही मध्ये वेळ झाली एका ब्रेकची. बघत रहा news eighteen Lokmat.